तिनं एक हत्या केली. बारा दिवस उलटले. तिला वाटलं हा खून आपण पचवला, पण पुढे असं काही घडलं ज्याची तिला कल्पनाही नव्हती. हे घडलंय नागपूरमध्ये. नागपूरमध्ये सुनेनं सासूची हत्या केली, पण सासूला मारल्यावर हृदयविकारानं मृत्यू झाल्याचा बनावही केला. अंत्यसंस्कारही घाईत उरकले, पण पुढे असं काही घडलं ज्यामुळं ही हत्या झाल्याचं उघड झालं. नेमकं काय घडलं? या सुनेनं सासूची हत्या का केली? त्यामागचं कारण काय? आणि मुळात बारा दिवसांनंतर ही हत्या उघड कशी झाली? सगळं जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय Lokmat डॉट कॉम वर. नागपूरमध्ये सुनेनं सासूच्या हत्येची सुपारी दिली, पण सगळ्यांसमोर हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगितलं. अखेर बारा दिवसांनी तिचा हा कट उघड झाला, तो तिच्या मुलीमुळं. पोलिसांनी या प्रकरणात सुनेसह तिघांना अटक केली आहे. वैशाली राऊत, श्रीकांत हिवसे आणि रितेश हिवसे अशी अटकेत असलेल्या तिघांची नावं आहेत. त्या रात्री आणि पुढे बारा दिवस काय घडलं होतं पाहूया. नागपूरमध्ये मित्रनगर अजनी इथं वैशाली राऊत ही महिला राहते. तिचे सासरे ओमकार राऊत यांचं दोन हजार सोळा मध्येच निधन झालंय. पती अखिलेश राऊत याचाही वर्षभरापूर्वीच मृत्यू झालाय. त्यांचा मृत्यू हा दारूच्या व्यसनामुळे झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे बत्तीस वर्ष वयाची वैशाली ही चोपन्न वर्ष वयाची सासू सुनीता आणि पाच वर्षाच्या मुलीसोबत एकत्र राहते. या कुटुंबाचा उदरनिर्वाह हा वारसा हक्कानं मिळालेली मालमत्ता आणि घरातल्या भाडेकरूंच्या माध्यमातून मिळणाऱ्या पैशांवर सुरू होता. अठ्ठावीस ऑगस्टच्या रात्री वैशालीनं सासूची गळा आवळून हत्या करवली. ती हत्या कुणी केली ते मी पुढे सांगणार आहे. तर त्या रात्री सासू सुनीताला वैशालीनं संपवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सासू सुनीता यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचं सगळ्यांना सांगितलं. सगळे नातेवाईक जमले. त्यानंतर मृत सुनीता यांच्यावर अंत्यसंस्कारही उरकण्यात आले. हे सगळं घाईत सुरू आहे असा संशय शेजाऱ्यांना आला होता, कारण सासू आणि सुनेत वाद झाल्याची चर्चा शेजारी राहणाऱ्या लोकांमध्ये सुरू होती. सासू सुनेच्या भांडणांचा आवाज शेजाऱ्यांनी अनेकदा ऐकला होता, पण नेमकी माहिती नसल्यानं सगळेच गप्प होते. सुनीता यांचा मृत्यू होऊन बारा दिवस उलटले, पण सुनीता यांची हत्या केल्याची कबुली ना वैशालीनं दिली का कुणाला खबर लागू दिली. सगळं सुरळीत सुरू आहे असं वाटतानाच वैशालीच्या मुलीनं नातेवाईकांसमोर सगळं सांगितलं आणि सुनीता राऊत यांच्या हत्येचा उलगडा झाला. खरं तर सुनीता राऊत यांचा अचानक मृत्यू होणं कुणालाच पटण्यासारखं नव्हतं. मृत सुनीता यांच्या भावानं संशय व्यक्त केला, पण माहिती मिळत नव्हती. त्यामुळे मृत सुनीता यांच्या भावानं वैशालीच्या लहान मुलीला याबाबत विचारपूस केली. त्यावेळी त्या चिमुकलीनं सांगितलं की त्या रात्री दोन मामा आले होते. ही माहिती मुलीनं नातेवाईकांना दिली. शेजाऱ्यांनी आधीच सासू सुनेच्या भांडणाबाबत नातेवाईकांना सांगितलं होतं. त्यात चिमुकलीनं त्या रात्री आलेल्या त्या दोघांबद्दल महत्त्वाची माहिती दिली. यामुळे नातेवाईकांचा संशय आणखी बळावला. त्यांनी वैशालीच्या नकळत तिचा फोन तपासला. त्यात सुनीता यांच्या मृत्यूच्या आदल्या दिवशी वैशालीनं आपल्या दोन भावांना फोन केल्याचं दिसून आलं. वैशालीचं वागणंही संशयास्पद दिसू लागलं होतं. अखेर नातेवाईकांनी रविवारी आठ सप्टेंबरला सकाळी नागपूरच्या अजनी पोलीस स्टेशनमध्ये वैशाली विरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर अजनी पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला.
आधी वैशाली राऊतला ताब्यात घेतलं, तिची चौकशी सुरू केली. त्यावेळी मिळालेल्या माहितीनुसार वैशालीनं इतर दोघांसह सासू सुनीताची हत्या केल्याचं समोर आलं. पण हे इतर दोघे कोण होते आणि मुळात वैशालीनं सासूचा जीव का घेतला, त्याचं कारण काय? आधी पाहूयात ते दोघे कोण होते ज्यांनी वैशालीच्या सासूला जीवे मारलं. वैशालीनं या दोघांना सासूच्या हत्येची सुपारी दिली होती. श्रीकांत हिवसे आणि रितेश हिवसे या दोघांना वैशालीनं तिच्या सासूच्या हत्येची सुपारी दिली होती. हे दोघे वैशालीचे चुलत भाऊ आहेत. मध्य प्रदेशातल्या पांढुर्णाजवळच्या पांढरागोडी इथं ते दोघे राहतात. खरं तर वैशालीनं महिन्याभरापूर्वीच हत्येचा हा कट रचला होता. त्यासाठी थोडे थोडे करून वैशालीनं श्रीकांतला दोन लाख रुपये ऑनलाईन पाठवले होते. सुरुवातीला श्रीकांत हे करायला तयार नव्हता, पण वैशालीनं श्रीकांतला आत्महत्येची धमकी दिली. अखेर श्रीकांतनं एका साथीदारासह सुनीता राऊत यांच्या हत्येचा कट रचला. महिनाभर फोनवर बोलणी केल्यानंतर सत्तावीस ऑगस्टला म्हणजे हत्येच्या आदल्या दिवशी श्रीकांत आणि साथीदार रितेश घरी येऊन पाहणी करून गेले. अठ्ठावीस ऑगस्टच्या रात्री वैशालीनं घराचा दरवाजा उघडा ठेवला. ठरल्याप्रमाणे वैशालीचे भाऊ रात्री अकरा वाजता आत आले आणि सुनीता राऊत यांची गळा दाबून हत्या करून ती निघून गेले. वैशालीनंही ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सासूचा रक्तदाब वाढलाय आणि हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांचा मृत्यू झाला अशी बतावणी केली. नातेवाईकांचा यावर विश्वास बसला, त्यामुळे कुणी त्यावर आक्षेप घेतला नाही. पण काहीतरी काळंबेरं असण्याची शंका आली, कारण सुनीता यांच्या मृत चेहऱ्यावर मारल्याच्या खुणा दिसत होत्या. त्यामुळे काही नातेवाईकांनी मृत सुनीता यांच्या मृतदेहाचे फोटो काढले होते. पुढे वैशालीच्या मुलीच्या माहितीवरून वैशालीसह इतर दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. या तपासादरम्यान पोलिसांना सुनीता राऊत यांच्या हत्येचं कारणही समजलं. खरं तर मुलाच्या मृत्यूनंतर सुनीता या एकट्या पडल्या होत्या. त्यातच वैशालीला लग्नाआधीच बाळ झाल्याचा आरोप सुनीता वैशालीवर करत होत्या. त्यावरूनही या दोघींमध्ये सतत वाद व्हायचा. मुलाच्या मृत्यूनंतर सुनेकडून काही वेगळं घडू नये यासाठी सुनीता वैशालीवर पाळत ठेवत होत्या. वैशालीच्या चारित्र्यावरून सुनीता आरोप करत होत्या. मुलीला आम्ही सांभाळू, तू घरातून निघून जा असं सुनीता यांनी वैशालीला सांगितल्याचं पोलीस तपासात समोर आलं. एकीकडे वैशालीला जगण्यात मोकळेपणा हवा होता, तर दुसरीकडे सासूला संपवलं तर संपत्तीचा इतर कुणीही दावेदार राहणार नाही या कारणानं वैशालीनं सासूच्या हत्येचा कट रचायचं ठरवलं आणि अठ्ठावीस ऑगस्टच्या रात्री सुनीता राऊत यांची वैशालीसह तिच्या चुलत भावांनी गळा दाबून हत्या केली. पोलीस तपासात ही सगळी माहिती उघड झाली आहे. विशेष म्हणजे हत्या झाल्यानंतर बारा दिवसांनी वैशालीचा हा सगळा बनाव समोर आला. वैशालीच्या पाच वर्षाच्या मुलीनं नातेवाईकांना दिलेल्या माहितीमुळं आणि नातेवाईकांनी वैशालीवर पाळत ठेवल्यानं हा सगळा पर्दाफाश झाला. जेव्हा पाच वर्षाच्या मुलीनं मामा घरी आले होते असं सांगितलं तेव्हा पोलिसांनी वैशालीला याबाबत विचारणा केली.
सुरुवातीला वैशालीनं आपले भाऊ घरी आलेच नव्हते तर एजन्सीचे कर्मचारी आले होते, त्यांनी सासूला मारलं असं सांगत पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. पण वैशालीच्या मोबाईलची तपासणी केल्यावर पोलिसांना श्रीकांत हिवसेसोबत वैशालीचे सतत फोन झाल्याचं समजलं. त्याचं कारण विचारलं असता वैशालीनं या हत्येची कबुली दिली. एकंदरीत संपत्तीच्या वादातून सुनेनं सुपारी देऊन हत्या करण्याची नागपूरमधली ही दुसरी घटना आहे. काहीच महिन्यांपूर्वी अर्चना पार्लेवार या महिलेनं सासऱ्यांच्या हत्येची सुपारी दिली होती. त्या प्रकरणात हिट अँड रनचा बनाव रचण्यात आला होता. तर या घटनेत आरोपी वैशाली राऊत हिनं हृदयविकाराचा झटका आल्याचा बनाव रचला. थोडक्यात संपत्तीसाठी सासू सासऱ्यांची हत्या करण्याची एका पाठोपाठ दोन प्रकरणं एकट्या नागपुरातच समोर आली आहेत. वैशालीच्या पाच वर्षाच्या मुलीनं दोन मामा घरात आल्याची माहिती दिली नसती तर कदाचित वैशाली सासू सुनीताचा खून पचवण्यात यशस्वी ठरली असती. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.